मुंबईतील विजयी मेळाव्यासाठी नाशिकमध्ये मनसेकडनं जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. शहरामध्ये विजयी मेळाव्याची मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी झाली आहे. चला मुंबई अशी नाशिककरांना हाक देण्यात आलेली आहे. शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन सकाळी मुंबईसाठी मेळाव्यासाठी निघण्याचं मनसेनं नियोजन केलेलं आहे. नाशिकच्या इगतपुरी तालुक्यामध्ये भावली धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. इगतपुरीमध्ये संततधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे भावली धरण 100% भरलेले आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 100% भरणारं भावली हे पहिलं धरण आहे. धरणाच्या सांडव्यावरनं पाण्याचा विसर्ग सुरू झालाय, तर या धरणावर पर्यटकांची गर्दी देखील वाढली आहे. नाशिकमध्ये रामकुंड आणि गोदाघाट परिसरामध्ये पूर आलाय. मात्र काही अतिउत्साही नागरिक जिथं हुल्लडबाजी करतायत अशा स्थितीमध्ये नसतं धाडस करू नका अशा सूचना देऊनही नागरिक ऐकत नाहीयेत. नाशिक जिल्हा बँकेच्या सभेमध्ये ठेवीदार, शेतकरी आणि बँकेचे प्रशासक समोरासमोर आले. शेतकरी प्रतिनिधींची बेकायदेशीर निवड केल्याने शेतकरी आक्रमक झाले. शेतकऱ्यांच्या वसुलीला देखील त्यांचा विरोध आहे. त्यावेळेस कृषी मंत्री माणिकराव कोकाटे उपस्थित होते. गोदावरी नदीपात्रामध्ये अज्ञात महिलेचा मृतदेह आढळलेला आहे. रेस्क्यू ऑपरेशन करत मृतदेह बाहेर काढण्यात आला. नदीपात्रामध्ये महिलेचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. मृत महिलेची ओळख पटवण्याचं काम नाशिक रोड पोलिसांकडून सुरू आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.